सगळं होतं आता आपल्या कॉलेज अजून कॉलेज काही आलेलं नाही आहे येईल थोड्या वेळाने अजून सात आठ मिनिटात आय कॉलनी यायला गाडी आम्ही आता एअरपोर्टकडे पोहोचलो आपण नेहमी प्रकारे तिकीट डोनेशन करतोय आम्ही आता तिकीट डोनेट केलं अनुभाईने घरी बघा बिचारी आता चाललो आम्ही लिफ्टकडे गाडी तर आम्ही आता एस्केलेटरवरती चढलो आहे आता बघू शकता तुम्ही खूप वरती जावं लागतं काही मला लेट झालाय आता धावतच चाललोय तर भेटूया जवळ मागे एअरपोर्ट दिसतोय आम्ही त्यात थोडस रिलॅक्स व्हायला बसलोय आजचा ब्लॉग एक छोटासा लॉग आहेच एक दीड मिनिटाचा ब्लॉग एन्जॉय करा आता मी जातो मी जातो अनुला सोडून आणि परत मी घरी चाललोय बाय बाय